CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
योजना, निर्णयांची माहिती लोकांपर्यंत प्रभावीरित्या पोहोचवण्यासाठी डिजीटल माध्यम धोरण तयार करणार, AI तंत्राचाही वापर, नवमाध्यमांच्या प्रभावी वापरावर भर, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. शासनाच्या विविध योजना, उपक्रम, शासकीय निर्णय इत्यादी माहिती लोकांपर्यंत जलद गतीने आणि प्रभावीरित्या पोहोचवण्यासाठी शासनाचे डिजीटल माध्यम धोरण लवकरच तयार करण्यात येईल. यासाठी यापुढील काळात कृत्रिम बुद्धिमत्ता AI तंत्राचा वापर करण्यात येईल. विविध नवमाध्यमांचा प्रभावी वापर करून शासकीय योजनांची माहिती जनतेपर्यंत पोहोचवण्यात येईल, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. राज्य शासनाच्या 100 दिवस आराखड्यासंदर्भात मुख्यमंत्री श्री फडणवीस यांनी माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाचा आढावा घेतला. यावेळी मुख्य सचिव सुजाता सौनिक, माहिती व जनसंपर्कचे प्रधान सचिव तथा महासंचालक ब्रिजेश सिंह आदी उपस्थित होते. प्रधान सचिव तथा महासंचालक श्री सिंह यांनी सादरीकरणाद्वारे माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाच्या 100 दिवसांच्या आखाड्याचे सादरीकरण केले. श्री फडणवीस म्हणाले की राज्यात येणाऱ्या मान्यवरांना महाराष्ट्राचे विविध पैलू दर्शवणारे कॉफी टेबल बुक तयार करावे. राज्य शासन घेत असलेले निर्णय, योजना व उपक्रमांची माहिती लोकांपर्यंत पोहोचवणे गरजेचे आहे. राज्यस्तरावर संदर्भ कक्ष. शासकीय योजना, उपक्रम यांची संपूर्ण माहिती एकाच ठिकाणी उपलब्ध होण्यासाठी राज्यस्तरावर संशोधन आणि संदर्भ कक्ष स्थापन करण्यात यावे. तसेच वर्तमानपत्रे व इलेक्ट्रॉनिक माध्यमांबरोबरच डिजीटल माध्यमांद्वारेही योजना, निर्णयांची माहिती धोरण जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी डिजीटल मीडिया धोरण लवकरच तयार करण्यात यावे, असेही मुख्यमंत्री श्री फडणवीस यांनी यावेळी सांगितले. बैठकीतील महत्त्वाचे मुद्दे: AIच्या प्रभावी वापरावर भर, माहिती जलद गतीने पोहोचविण्यासाठी यंत्रणा, महासंचालनालयाच्या बळकटीकरणावर भर, सध्या अस्तित्वात असलेली सर्व होर्डिंग हे डिजीटल होर्डिंगमध्ये बदलणार, सोशल मीडियाचा प्रभावी वापर वाढविणार, एकाच ठिकाणी माहिती उपलब्धतेसाठी संशोधन आणि संदर्भ कक्ष. CT India News करिता विशेष प्रतिनिधी उदय नरे, मुंबई.